भीम आर्मीच्या वतीनं मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस समोर कार्यकर्त्यांनी EVM विरोधात आंदोलन केलंय. EVM हटाओ, लोकतंत्र बचाव अशा घोषणा देत EVM हटवण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांनी भीम आर्मीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना तात्काळ ताब्यात घेतलंय. दंडुकशाहीनं सरकारच्या वतीनं काम केलं जातंय. या दंडुकशाहीचा आम्ही तीव्र निषेध करतो. मोदी सरकारला खरंच वाटत असेल त्यांच्या पाठी जनाधार आहे तर त्यांनी बॅलेट पेपरला सामोरं गेलं पाहिजे, अशी प्रतिक्रिया या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. Tejwarta news network, Mumbai.
नाही बसायचं नाही. अडवायचं नाही, जी परमिशन दिली. आमच्या लोकांना पोलिसांनी अडकवलेलं आहे. आमच्या लोकांना मुंब्रामध्ये, ठाण्यामध्ये, दादरमध्ये सर्व ठिकाणी पकडून ठेवलेलं आहे. आम्ही शांत पद्धतीने आज पोलिसांचं ऐकलेलं आहे की आझाद मैदानामध्ये आम्ही येत आहोत आणि आझाद मैदानामध्येच आम्ही आंदोलन करत आहोत. आम्ही मंत्रालयाच्या दिशेने जाणार नाही आणि आम्हाला शिष्टमंडळाची नावं मागितली ते पण देण्यासाठी आम्ही तयार आहोत आणि अशी आमची चर्चा झालेली आहे.
तुमच्या मागण्या काय आहेत?
EVM बंद झालं पाहिजे ही आमची मागणी आहे. बॅलेट पेपरवरती निवडणुका झालं पाहिजे.
सर, हिंदी में क्या कहना चाहोगे? आज EVM के खिलाफ आपने जो आंदोलन किया है,
देखिए, गली गली में शोर है, चुनाव आयोग चोर है. बैलेट पेपर पर चुनाव होना चाहिए, ये हमारी मांग है. और पूरे भारत देश में 90% जनता कहती है कि बैलेट पेपर लाओ और ये संविधान की सरकार बनाओ, लेकिन मोदी चाहता कि बैलेट पेपर EVM आना चाहिए और मोदी का 400 पार होना चाहिए.
लोकशाही में रोकना, लोकशाही में रोकना कितना?
अरे बाबा, हे काय बाबासाहेबांचा फोटो घेऊन चुकीचं काम करणार आहे का आम्ही?
अरे एक मिनिट बघा, आमच्या सगळ्या माणसाला पकडलं जोपर्यंत आमच्या
मग साहेब, आझाद मैदानात चाललो इथूनच. हे काय रस्ता असा क्रॉस करू शकत नाही का? क्रॉस करू शकत नाही.
जय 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 भीम. गली गली में शोर है,
गाडी आहे, गाडी आहे, पाठी गाडी आहे, गाडी पाठी आहे.
हम ये गवर्नमेंट से जानना चाहते हैं कि EVM बंद करना चाहिए और EVM बंद करने के बाद हम सरकार से गुजारिश करेंगे कि आप बैलेट पेपर पे चुनाव लो. अगर सरकार बैलेट पेपर पे जीतती है तो हम सरकार का, बीजेपी सरकार का स्वागत करेंगे. यही हमारी इस आंदोलन के जरिए सरकार से हमारी विनती है. या देशामध्ये दंडुकशाहीने सरकारच्या वतीने काम केलं जात आहे आणि त्या दंडुकशाहीचा आम्ही तीव्र भीम आर्मीच्या वतीने निषेध करत आहोत. सांगण्याचं कारण असं आहे की भीम आर्मीचं आंदोलन हे अतिशय शांत पद्धतीने आंदोलन चालू होतं, परंतु सरकारने पोलिसांना हाताशी धरून व आमच्या कार्यकर्त्यांना अटक केलेली आहे, त्यांना डिटेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून आम्ही या सरकारचा जाहीर शब्दात निषेध करतो. जर मोदी साहेबांना वाटतं आमच्या पाठीमागं जनाधार आहे तर त्यांनी EVM machine बंद करून बॅलेट पेपरला सामोरं गेलं पाहिजे आणि आम्ही त्यांचं जर जिंकून आले तर आम्ही स्वागत.